शहरापासून जवळच असलेल्या लगड वस्तीवर गव्हाच्या शेतात बिबट्याचे पिल्लू आढळल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. परिसरातील बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात असून वन विभागाकडे पिल्लाला आईजवळ यावेळी सोडण्यात आला आहे.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूरपासून जवळच असलेल्या मच्छिंद्र लगड व कैलास लगड यांच्या गट नंबर दोनशे एकावन्नमधील शेतात काल सकाळी दहा वाजता बिबट्याच्या पिल्लाच्या गव्हाच्या शेतात फिरताना दिसला असता त्याला शेतकऱ्यांनी पकडून डाळक्याखाली झाकून ठेवले व या घटनेची माहिती वन विभागाला कळवली असता वन विभागाचे नारायण चाटे हे घटनास्थळी दाखल झाले. यांनी या पिल्लाची आई मादी बिबट्या गव्हाच्या शेतात फिरत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण परसले आहे. या मादी बिबट्यासह आणखी एक पिल्लू आढळल्याने परिसरातील बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. या पिल्लांच्या वन विभागाच्या पथकाने बाजूला असलेल्या शेतातील पिकात बिबट्याच्या पिल्लांना सोडत असताना पिल्लू आईकडे लगेच पळत गेलंय. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.